नेपाळमध्ये जे घडलं ते भारतातही घडेल का हा प्रश्न अनेकांना पडलेला असन तिकडे नेपाळमध्ये जे काही घडलंय किंवा घडतंय ते कसं घडलं आणि कोणी घडवलं याचा विचार करायला हवा नेपाळमधलं जेन जे जी आंदोलन जे झालं त्याचं कारण वर्करनी साधं दिसत असलं तरी हा खेळ साधा सरळ सोपा नाहीये आंदोलनाची आग पेटवली कोणी या आगीत तेल ओतणारे पण पडद्या मागून हे कांड करणारे ते अदृश्य आहात नेमके कोणाचे विशेष म्हणजे या सगळ्या घडामोडीत दोन नावं सतत पुढे येताना दिसली आहेत ती म्हणजे सुदान गुरुंग आणि बालेन शाह या दोघांचंही कुठे ना कुठे पाश्चिमात्य कनेक्शन आहे युरोपियन कनेक्शन आहे हे उघड होत आहे पहिला चेहरा म्हणजे सुदान गुरुंग एन जी ओचा मुखवटा परिधान करून युरोपियन्स हँडलर किंवा पाश्चिमात्यांचं हस्तक बनून काम करत असलेला हा या आंदोलनाचा सो करता करविता हामी नेपाळ या नावाची त्याची दोन हजार वीस साली रजिस्टर्ड केलेली एन जी ओ आणि या एन जी ओचा हा प्रमुख म्हणजे सुदान कुरुंग तर हे या आंदोलनाच्या कथानकातलं महत्वाचं पात्र आहे वर्करनी तो सामाजिक कार्यकर्ता सोशल सर्व्हिस करणारा असा एक वेगळा मुखवटा धारण केलेला असला तरी हामी नेपाळ या त्याच्या एन जी ओला मिळणाऱ्या फॉरेन फंडिंगचा मागोवा घेतला की अनेक गोष्टी समोर येतात कोकाकोला वायबर गोल्ड स्टार मलबरी हॉटेल्स अशा युरोपियन कंपन्यांकडून पैशांचा अखंड ओघ पाच वर्ष जुन्या या एन जी कडे होताना दिसतो आपलं याशिवाय नेपाळच्या दुर्गम भागात सुरू असलेल्या ख्रिस्ती धर्मांतरणात या हमी नेपाळचा सगळ्यात मोठा हात आहे आणि त्याचे पुरावे आता समोर येत आहेत एक लक्षात घेतलं पाहिजे की या झेन झी आंदोलनाची आखणी ही काही उत्स्फूर्त भावनिक उद्रेक नव्हती डिस्कोडवरील गुप्त गटांमध्ये आंदोलनाची वेळ ठिकाणं पद्धती याचं बारकाईनं नियोजन केलं गेलं होतं अगदी आंदोलनकर्त्यांनी शाळेच्या युनिफॉर्ममध्ये आंदोलनात सहभागी व्हायचं आहे असे संदेशसुद्धा दिले गेले होते जेणेकरून आंदोलनाला तरुणाईचा आवाज असं भासवता येईल हे सर्व पाहता हे आंदोलन खरं तर जनतेचा स्वाभाविक उद्रेक कमी आणि पडद्यामागून आखलेलं एक स्क्रिप्टेड प्रदर्शन अधिक वाटतं त्यात नेपाळमधल्या एकशे एकोणनव्वद एन जी ओपैकी तब्बल त्रेपन्न एन जी ओज हे अमेरिकन असणं यामुळे या सगळ्या मागे आंतरराष्ट्रीय राजकीय हस्तक्षेप निश्चित आहे हे पुन्हा उघड होतं या आंदोलनातला दुसरा खिलाडी म्हणजे बालेन शहा खर तर गायक रॅपर गायक रॅपर की पाश्चिमात्य देशांचं किंवा डीप शेटच्या हातचं प्याद असा प्रश्न पडतो हा बालेन शहा कर्नाटकातून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केलेला एक युवा नेता भारताशी अशा पद्धतीचं नातं असूनही भारत विरोधी भूमिका घेण्यामध्ये हा आघाडीवर होता शाह हा नेपाळची राजधानी काठमांडूचा नगराध्यक्ष देखील आहे बरं का वरकरनी हा आर्टिस्ट नेपाळमधला प्रख्यात रॅपर के पी शर्मा ओली यांच्या सरकारविरुद्ध रॅप करून याने नेपाळच्या राजकारणात उडी घेतली आणि निवडूनही आला मागे आदिपुरुष चित्रपटाच्या डायलॉगच्या निमित्तानं या महाशयांनी काठमांडूत भारतीय चित्रपटांवर बंदी घातली होती नंतर तिथल्या सुप्रीम कोर्टाच्या हस्तक्षेपानंतर ही बंदी उठवली गेली अशा भारत विरोधी कृतींनी याचं नेतृत्व लोकांसमोर आलेलं आहे त्याचा भारत विरोधाचा दुसरा किस्सा प्रसिद्ध किस्सा म्हणजे ग्रेटर नेपाळ या नकाशासोबत त्याचा फोटो तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय ज्यात भारतातील काही भाग याने नेपाळच्या नकाशात घुसळलेला दाखवलाय याची पुष्टी शाह याच्या ऑफिसला भेट दिलेल्या काही भारतीय विद्यार्थ्यांनी देखील केलेली आहे पण सध्या नेपाळमध्ये या ज्या बालेन शाह याच्या कलात्मक प्रतिमेमागे अमेरिकन हात असल्याची चर्चा रंगते कारण अमेरिकन सरकारची इंटरनॅशनल रिपब्लिकन इन्स्टिट्यूट ही संस्था जगभरातल्या सोशली कॉन्शियस आर्टिस्टना फंडिंग देते गेल्या वर्षी बांगलादेशात झालेल्या आंदोलनात या संस्थेनं फंडिंग केलेल्या कलाकारांचा सहभाग होता या संस्थेकडून नेपाळमध्ये कोणत्या कलाकारांना फंडिंग देण्यात आलेलं आहे याबद्दलची माहिती लवकरच तुमच्यासमोर मी सादर करीन तसंच जर बघितलं तर हा जो शहा आहे दोन हजार बावीस पासून सतत अमेरिकेच्या राजदूतांच्या संपर्कात आहे अचानक काठमांडूसारख्या शहराच्या नगराध्यक्ष बनलेल्या या माणसाच्या प्रत्येक हालचालीवर युरोपियन मीडिया नजर ठेवू लागतो मग टाइम्स मॅग्झिन जे आहे टाइम मॅगझिन टॉप हंड्रेड शक्तिशाली नेत्यांमध्ये नेत्यांची जी यादी ज्या ते जाहीर करतं त्या नेत्यांमध्ये बालेनशाहचं नाव घेतलं जातं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेकांच्या भुवया उंचावल्या जातात उगाच नाही एकंदरच सुदान गुरुंग आणि बालेन शाह यासारख्या सो कॉल्ड नेतृत्वातून स्पष्ट होत आहे की नेपाळमधलं जे जा आंदोलन जे आहे ना हे फक्त तरुणाईचा उद्रेक नाही आहे तर बाह्य शक्तींच्या हातातलं एक पाश्चिमात्य प्रयोजन आहे एन जी ओनच्या जाळ्यातून काळ्या पैशाची देवाणघेवाण कलाकारांना क्रांतिकारी नेता बनवण्याची किमया आणि अनुभवहीन नेत्यांना पुढे करून देशाची दिशा ठरवण्याचा प्रयत्न कोणीतरी बाहेरून बसून करत आहे हे सगळं या संशयाला आणखी वाट करून देत आता प्रश्न असे आहेत की नेपाळचं भविष्य ठरवणारे खरंच नेपाळी नागरिक आणि रस्त्यावर लढणारी जेनजी जनरेशन जी आहे का की वॉशिंग्टन आणि लंडनमधल्या एअर कंडिशन मिटिंग रूम्समध्ये बसलेले काही मेंदू आहेत आणि जर असं असेल तर हे आंदोलन लोकशाहीचा उत्सव आहे की लोकशाहीची विडंबना या प्रश्नांची उत्तरं शोधणं देखील अत्यंत महत्वाचं आहे कारण ओली सरकारला आपला विरोध हा चीनच्या हातचे बाहुले या कारणास्तवच होता नेपाळ हा केवळ एक देश नाही जगासाठी तो दक्षिण आशियातला स्थैर्याचा आरसा देखील होता जर कटपुटल्यांची लोकशाही इथे प्रस्थापित झाली यापुढे तर त्याचे पडसाद संपूर्ण दक्षिण आशियावर उमटतील जागृत आणि सजग लोकशाहीत निर्णयाधिकार हे नागरिकांकडेच असले पाहिजेत असायलाच हवेत शक्तींकडे नाही नेपाळी जनता या राजकीय धड्याला कितपत गांभीर्याने घेईल यावरच त्यांच्या भवितव्याची दिशा धरणार आहे मित्रो तुम्हाला काय वाटतं हे नेपाळमधलं जेन जी आंदोलन खरोखरच तिथल्या तरुणाईचा उद्रेक आहे की जसं मला वाटतं तसं डीप स्टेट अमेरिका आणि युरोपियन कंट्रीजमधल्या काही शक्तिशाली राष्ट्रांची ही, शक्ति ही मिलीभगत आहे काय वाटतं नक्की कळवा कमेंटच्या माध्यमातून मी तुर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटू सर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल आकार डी नाईन धन्यवाद नमस्कार